Welcome back friends again. अपेक्षा करतो की कालचा व्हिडिओ तुम्हाला खूप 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 जास्त आवडला असेल, कारण आपण कालच्या व्हिडिओमध्ये काय शिकलो होतो, तर केवळ दोन शब्दांच्या साहाय्याने आपण मोठं वाक्य करायला शिकलो होतो. आणि ते मोठं वाक्य करत असताना आपण कोणत्याही प्रकारे पॅरेटिंग म्हणजेच पोपटपंची केली नाही, कारण की आपण जे शिकलो त्यालाच आपण काय केलं, आपल्या कागदांवर उतरवलं. म्हणजे आपण कोणतंही पाठांतर केलं नाही, तर कशाचा उपयोग केला, आपल्या ज्ञानाचा उपयोग केला. जे आपण शिकलो त्याचाच उपयोग केला. आपण रेडीमेड वाक्य पाठ केले नाहीत आणि रेडीमेड वाक्य बोलण्याचा प्रयत्न करत नाही. I also don't want you to make any kind of parroting. तर तुम्ही अशी कोणत्याही प्रकारची पोपटपंची करावी अशी माझी इच्छा मुळीच नाही. तर आता अशाच प्रकारचा आजचा हा व्हिडिओ असणार आहे, परंतु मी तुम्हाला सांगणार आहे की आपण हे जे काही शिकलो त्याचा आपल्या आता सुरुवातीच्या काळात दैनंदिन जीवनामध्ये कसा उपयोग करायचा. तर मित्रांनो, आपण जे काही शिकत आहोत ते केवळ काय करत आहोत, तर छोटी छोटी वाक्य करायला शिकत आहोत. त्याचप्रमाणे आपण कर्ता आणि मूळ क्रियापद, पुन्हा एकदा सांगतो, मूळ क्रियापद, क्रियापद मूळ म्हणजे पहिलं रूप, क्रियापदाचं पहिलं रूप, याचाच फक्त उपयोग करत आहोत. आणि जेव्हा आपण कर्ता आणि क्रियापदाचं मूळ रूप घेतो तेव्हा आपण कळत ना कळत साधा वर्तमान काळ वापरत असतो. आता आपण व्याकरणाची चर्चा करायची नाहीये, तर अशा वेळेस तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की जेव्हा आपण क्रियापदाचं पहिलं रूप म्हणजे मूळ रूप जेव्हा आपण घेतो तेव्हा आपण कळत नकळत साधा वर्तमान काळ वापरत असतो. आणि याचा उपयोग आपल्याला केव्हा करायचा असतो, तर दैनंदिन जीवनातील रोजच्या नेहमीच्या ज्या घडामोडी असतात, ज्या क्रिया असतात, जे कार्य असतं, जे काम असतं, ते आपल्याला ह्या प्रकारात सांगता येतात. म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप घेतलं की आपण दैनंदिन जीवनातील रोजच्या क्रिया सहज सांगू शकतो. मग आता मला सांगा की आपण दैनंदिन जीवनात सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणत्या गोष्टी करतो, तर एक छोटीशी एक लिस्ट घेऊया. मी केवळ तुम्हाला समजण्यासाठी मी हा कर्ता घेतो आणि त्या अनुषंगाने तुम्ही त्याच्या पुढे वेगवेगळ्या प्रकारचे कर्त्यांचा वापर करू शकता. जसं बघूया सकाळपासून आपण काय काय करू शकतो किंवा काय काय करतो, जनरली काय करतो. काय करतो, मी सकाळी लवकर उठतो, मी दात घासतो, मी अंघोळ करतो, मी देवपूजा करतो, मी चहा पितो, मी नाश्ता करतो, मी वर्तमानपत्र वाचतो, मी आईला मदत करतो किंवा करते, मी होमवर्क पूर्ण करतो, मी थोडंसं TV पाहतो, मी मैदानी खेळ खेळतो, मी दुपारचं जेवण करतो, मी शाळेत जातो, मी शाळेत लक्षपूर्वक शिक्षकांकडे लक्ष देऊन शिकून घेतो. त्याचप्रमाणे मी शाळेत पायी जातो, मी शाळेत माझ्या मित्रांबरोबर जातो. बघा, अशी कितीतरी उदाहरणं आहेत की जे तुम्ही दैनंदिन जीवनात नेहमी करत असतात, रोज करत असतात. आणि असेच वाक्य तुम्हाला पहिलं क्रियापदाचं पहिलं रूप वापरून बोलायचं असतं. बस एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. म्हणजे आपण हा जो पहिला क्रियापदाचं जो पहिलं रूप वापरत आहोत तर ते कशासाठी, तर आपल्या दैनंदिन जीवनातील रोजच्या क्रिया, सवयीच्या क्रिया सांगण्यासाठी आपण याचा उपयोग करत असतो. तर असेच काही उदाहरणं घेऊया. आणि हो, माझी अशी इच्छा आहे की तुम्ही कोणत्याही प्रकारचं पॅरेटिंग करू नका, पोपटपंची करू नका. जे आपण शिकलो त्याच्याच आधारे आपल्याला ह्या दैनंदिन जीवनातील वाक्यांचा सराव करायचा आहे, जेणेकरून आपला पाया अगदी कॉन्क्रीट होईल आणि कॉन्क्रीट झालेला पाया कधीही ढासळत नाही, कधीही तुम्हाला असं आत्मविश्वासाची कमतरता भासू देणार नाही. तर कशा प्रकारे होतंय ते बघूया. आपण फळ्यावर काही उदाहरणं घेऊया, जेणेकरून तुम्ही त्या उदाहरणांचा तुमच्या जीवनाशी काय करू शकाल, ताळमेळ बसवू शकाल किंवा तुम्ही त्याचा आपण म्हणतो ना की माझा संबंध त्या उदाहरणांशी तुमच्या जीवनाचा संबंध जोडल्यासारखं तुम्हाला वाटेल. तर अशा प्रकारचे आपण काही उदाहरणं घेऊया की जे तुम्ही रोज करतात. बघूया कोणकोणत्या क्रिया आहेत, आपण फळ्यावर लिहूया आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करूया. तर बघा मित्रांनो, आपण यापूर्वी जे काही शिकलो आहोत, म्हणजे ज्या काही मूलभूत गोष्टी आपण शिकलो आहोत त्यांचाच उपयोग करून आपण आता ही छोटी छोटी वाक्य करणार आहोत. आणि ही छोटी छोटी वाक्य केवळ आपण वहीमध्ये लिहून ठेवणार नाही आहोत, तर तुम्ही ते दैनंदिन जीवनामध्ये त्याचा उपयोग सुद्धा करायचा आहे. तुम्ही भाऊ आणि बहीण असाल तर एकमेकांशी हे वाक्य बोलायचे आहे, जेणेकरून तुम्हाला त्याची प्रॅक्टिस होईल. आणि त्याचप्रमाणे मी जे काही उदाहरणं घेतलं आहे त्या उदाहरणापेक्षाही व्यतिरिक्त आणखीन काही उदाहरणं तुमच्या जीवनामध्ये रोज घडत असतील तेही तुम्ही लिहायची आहेत. आणि एखादं उदाहरण तुम्हाला जर नाही समजलं, नाही करता आलं तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, मी तुम्हाला त्याचं इंग्लिश कसं होईल आणि असं का झालं त्याचं कारणसहित स्पष्टीकरण तिथे मी तुम्हाला नमूद करून देईल. त्यामुळे त्याची काळजी तुम्ही करू नका. तर बघूया, इथे मी सकाळी लवकर उठतो. आता हे आपण दैनिक जीवनामध्ये जनरली प्रत्येकाच्या बाबतीत असं घडत असतं. तर आपण काय शिकलो होतो, तर आपल्याला सर्वात प्रथम क्रिया शोधायची, उठण्याची क्रिया कोण करत आहे, मी, म्हणून अगोदर आपल्याला मी साठी आय लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी उठतो, तर उठण्यासाठी, झोपेतून उठण्यासाठी काय आहे, wake up, I wake up. तर कर्ता क्रियापद झाला की छोटासा अर्थ तयार होतो. तर काय अर्थ झाला, I wake up. काय आणि कोणाला असा प्रश्न विचारा, म्हणजे तुम्हाला कर्म भेटेल. काय उठतो, कोणाला उठतो, नाही, म्हणजे या वाक्यात कर्म नाही. डायरेक्ट आपण इतर शब्दाकडे जाऊया. I wake up, मी उठतो. केव्हा उठतो, सकाळी लवकर, म्हणजेच लवकरसाठी अर्ली आणि सकाळी in the morning. I wake up early in the morning. अशा प्रकारे तुम्ही हे वाक्य करू शकतात.
परंतु काही मुलं उशिरा उठत असेल तर I wake up late in the morning असं तुम्ही म्हणू शकतात. किंवा तुम्ही अर्ली इन the morning म्हणायच्या ऐवजी I wake up at 7 AM, म्हणजे मी सकाळी 7 वाजता उठतो किंवा उठते. म्हणजे तुम्ही इथे वेळ सुद्धा नमूद करू शकतात. I wake up at 7 in the morning असंही म्हणू शकतात. 7 AM म्हटलं काय आणि 7 इन the morning म्हटलं काय, सारखंच. इथे मी सकाळी लवकर उठतो याऐवजी तुम्ही काय करू शकतात, आपण इथे हा कर्ता केवळ मी घेतलेला आहे, तुम्ही वेगवेगळे कर्ते टाकून हेच वाक्य पुन्हा पुन्हा रिपीट करा, जेणेकरून तुम्हाला त्याची सवय होईल. काय म्हणाल तुम्ही? She wakes up early in the morning, he wakes up late in the morning असं तुम्ही म्हणू शकतात. म्हणजे तुमच्या जिभेला ते पुन्हा पुन्हा बोलण्याची सवय होऊन जाईल आणि तुम्ही सहजतेने बोलू शकाल. मी माझे दात स्वच्छ करतो, साहजिकच आहे, सर्वच करतात. तर इथे काय होईल? आय म्हणजे कर्ता कोण आहे? मी, म्हणून आपण सर्वात प्रथम लिहून घेतला आय. आणि स्वच्छ करण्यासाठी क्लीन शब्द वापरला जातो, क्लीन. परंतु दात स्वच्छ करण्यासाठी क्रियापद ब्रश वापरायचं असतं. I brush, I brush, I brush म्हणजे मी ब्रश करतो, म्हणजे दात घासतो. म्हणजे दात घासण्यासाठी आपण I brush my teeth, my teeth, I brush my teeth. आता बघा, मी माझे दात स्वच्छ करतो. आता तुम्ही जर एकदा करत असाल तर तुम्ही म्हणा I brush my teeth once a day, किंवा तुम्ही असं म्हणू शकतात I brush my teeth twice a day, मी दिवसातून दोनदा माझे दात स्वच्छ करतो. किंवा तुम्ही असं म्हणू शकतात I brush my teeth before bed, म्हणजे झोपी जाण्याच्या अगोदर मी माझे दात स्वच्छ करतो. म्हणजे बघा कशा प्रकारे तुम्हाला वाक्य बनवता येऊ शकतात. तर बघा, मी तुम्हाला या अगोदर once a week, once a day, twice a week, twice a day ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या होत्या, हो की नाही? त्याचप्रमाणे मी त्यानंतर अंघोळ करतो. आता तुम्ही असं म्हणू शकतात, काय म्हणू शकतात? आंघोळ करणारी व्यक्ती कोण, म्हणजे कर्ता कोण? मी. इथे आपण काय करणार? I take a bath, I take a bath. तुम्ही सरळ सरळ टेक अ बाथ he phrase घेण्याच्या ऐवजी बेद हे क्रियापद घेतलं तरी चालेल. बेद, जेव्हा तुम्ही BATH असं लिहिता तेव्हा तुम्ही बाथ असं म्हणायचं आहे, आणि BATHE असं जेव्हा तुम्ही लिहिणार तेव्हा तुम्हाला बेद असं म्हणायचं, म्हणजे I bathe after that, किंवा I take a bath त्यानंतर, त्यानंतर म्हणजे केव्हा? दात स्वच्छ केल्यानंतर, म्हणजे I take a bath after आपण या अगोदर प्रेपोजिशन मध्ये आफ्टरचा अर्थ सांगितला होता, नंतर, हो की नाही? I take a bath after that. After that, त्यानंतर. मी चहा पितो. I drink tea. आता हे वाक्य कसं झालं? पिण्याची क्रिया कोण करतो आहे? मी, म्हणून आपण आय लिहून घेतला. आणि पिणे, ड्रिंक, I drink, मी पितो. काय पितो? उत्तर मिळालं आपल्याला चहा, म्हणजे कर्म मिळालं. I drink tea. हो की नाही? तुम्ही असं म्हणू शकता, I drink hot tea, I drink cold tea, I drink every day, sorry, I drink tea every day. तर मी दररोज चहा पितो. I drink tea twice a day. मी दररोज दोनदा चहा पितो. तुम्ही असं म्हणू शकता. फक्त चहा पिणे याऐवजी तुम्ही a cup of tea, a cup of tea, a cup of tea म्हणजे काय? I drink a cup of tea. मी एक कप चहा पितो. I drink many cups of tea in a day. <laughs> म्हणजे मी दिवसभरातून भरपूर चहा पितो. असे काही लोक आहेत की दिवसभरातून 10 ते 15 कप चहा पितात, म्हणून तुम्ही त्यांच्यासाठी म्हणू शकता. पण generally we drink 2 cups of a tea in a day. तर आपण दिवसभरातून 2 कप चहा पितो. आता प्रत्येकाच्या जीवनात काय असतं, कसं असतं हे आपण नाही सांगू शकत, म्हणून आपण ते वाक्य तशा प्रकारे बनवू शकतो. तर मी चहा पितो, I drink tea. मी नाश्ता करतो, I eat breakfast किंवा I take breakfast. I take आणि माय इथे आपण आपल्या मनाने I take my breakfast, my breakfast असं करू शकतात. म्हणजे I take breakfast असं म्हटलं तरी चालणार आहे, परंतु माय टाकल्यामुळे थोडं जास्त स्वाभाविक वाटतं. तर आता तुम्ही काय म्हणू शकतात? I take my breakfast, तर मी माझा नाश्ता करतो. आणि तुम्हाला जर थोडंसं वाढवायचं असेल तर I take my breakfast with my mother, मी माझ्या आईबरोबर सकाळचा नाश्ता करतो असं तुम्ही म्हणू शकतात. म्हणजे न्याहारी वगैरे करतात. मी देवपूजा करतो. ऍक्च्युली आंघोळ नंतर आपण लगेच देवपूजा करतो, नंतर चहा वगैरे इत्यादी गोष्टी होतात, परंतु ते खालीवर मागे पुढे झालेलं आहे, ते आपण काही सांगू शकत नाही आता इथे. मी देवपूजा करतो. आता देवपूजा करणे म्हणजेच काय? Worship the God. आणि क्रिया कोण करत आहे? मी. मी म्हणजेच I. I worship the God, the God. मी शाळेत जातो.
आय, आता इथे बघा, जाण्यासाठी क्रियापद काय आहे? गो. I go, मी जातो. आणि शाळेत टू स्कूल, म्हणजे एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडून जेव्हा आपण जात असतो तेव्हा आपण जनरली टू म्हणजे चल स्थितीमध्ये वापरत असतो. I go to school. आता हेच वाक्य तुम्ही असंही म्हणू शकतात, I walk to school. आता याचा काय अर्थ झाला की मी शाळेत पायी जातो. तुम्ही यालाच, चला ठीक आहे, ह्या इथे मी ते उदाहरण अगोदरच दिलेलं आहे. म्हणजेच मी शाळेत जातो, I go to school, आणि मी शाळेत पायी जातो यासाठी I walk to school, किंवा तुम्ही असं म्हणू शकता I go to school on foot. जास्त स्वाभाविक, natural, I walk to school म्हणजे दैनंदिन जीवनातील कन्व्हर्सेशनमध्ये सर्वात जास्त वापरलं जाणारं वाक्य. पण जर तुम्ही असं म्हटलं तर I go to school on foot, तर चुकणार आहे का? मुळीच नाही. कोणताही व्याकरणकार तुमच्या ह्या वाक्याला चूक म्हणू शकणार नाही, म्हणून तुम्ही काळजी करायचं कारण नाही. परंतु म्हणतात ना की मेजॉरिटी जी करते तसंच आपण त्यांच्याबरोबर स्वतःला ढाळून घ्यायचं असतं. कारण की काय होतं की आपण ऑड मॅन आउट नको वाटायला हवं, म्हणून केवळ काय करू शकतो की yes, I know the structure, मग मला हे माहिती आहे तर मी असं करू शकतो I go to school on foot किंवा I walk to school, अशा प्रकारे तुम्ही वाक्य करू शकता. मी आईला मदत करतो. आता मी आईला मदत करतो हे वाक्य कसं होईल? मदत करण्याची क्रिया कोण करतंय? मी, म्हणजे आय. आणि मदत करण्यासाठी क्रियापद हेल्प. I help, मी मदत करतो. कोणाला? मदर. I help mother. तर तुम्हाला एक्स्ट्रा माहिती द्यायची असेल तर तुम्ही माय मदर असं म्हणू शकतात. मी मित्रांबरोबर मैदानी खेळ खेळतो. आता मैदानी खेळ खेळण्याची क्रिया कोण करत आहे? मी, म्हणजेच आय. खेळण्याची क्रिया प्ले, I play. तर मी खेळतो. काय खेळतो? मैदानी खेळ. मैदानी खेळसाठी काय शब्द सांगा पाहू? Outdoor games. I play outdoor games. कोणाबरोबर? मित्रांबरोबर. बरोबर, विथ. ओके नाही, हे शिकवलोय आपण, विथ. एक्स्ट्रा माहिती द्यायची असेल तर माय टाकून द्या, विथ my friends. तर अशा प्रकारे आपण हे वाक्य दैनंदिन जीवनातले बोलू शकतो. याच्यात अजूनही तुम्ही भर टाकू शकतात आणि ही वाक्य मोठी मोठी करू शकतात. याच्यात काय काय केलं जाऊ शकतं बरं सांगा पाहू.
मी शाळेत जातो, I go to school. मी माझ्या मित्रांबरोबर शाळेत जातो, I go to school with my friends. हो की नाही? त्याचप्रमाणे मी आईला मदत करतो, तर I help my mother. मी आईला घर कामात मदत करतो, I help my mother in household chores. Household work असं म्हटलं तरी चालेल. I help my mother in household work. मी माझ्या आईला दररोज घरकामात मदत करतो. I help my mother in household chores every day. तर अशा प्रकारे तुम्ही हे वाक्य मोठं करू शकतात. मी मित्रांबरोबर मैदानी खेळ खेळतो. आता हे वाक्य कसं मोठं केलं जाऊ शकतं? I play outdoor games with my friends in the evening. म्हणजे संध्याकाळी मी माझ्या मित्रांबरोबर मैदानी खेळ खेळतो. किंवा on Sundays, I play outdoor games with my friends on Sundays. मी रविवारी म्हणजे ऑन संडेज, दर रविवारी असा त्याचा अर्थ होतो. ऑन वापरायचा नसेल तर तुम्ही एव्हरी वापरू शकतात आणि मग संडेज त्याला एस लावता येणार नाही, फक्त संडे म्हणावं लागेल. म्हणजे I play outdoor games with my friends every Sunday असं तुम्ही म्हणू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही वाक्य मोठीही करू शकतात आणि त्याचबरोबर आपण जे काही शिकलो आहोत त्या शिकलेल्या गोष्टींचा पडताळा घेऊ शकतात. काही अडत असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला तुमच्या अडचणी सांगा, जेणेकरून मी तुम्हाला ते स्पष्टीकरण देईल. आणि जर जास्त अडचणी निघत असेल तर त्याच्यावर आपण एक डेडिकेटेड व्हिडिओ तयार करू, जेणेकरून तुमच्या अडचणी काय होतील, सॉल्व्ह होतील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कळवा. त्याचबरोबर तुम्ही रोज बोलण्याची प्रॅक्टिस करतायत की नाही ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, काय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर जर बघत असाल तर पेजला फॉलो करा. नमस्कार.